काही माझा आता हिस्सा तुझा आता इश्स कसा म्हणजे बनला हो, होता मोठला नाचा घेऊ तू नाचा होता हिसा तर घेऊन जा

इतका पैसा घेतला तर नाही पप्पा मला बी नाही पाहिजे माझे पाच हजार ते मला झोपण्या लागायचे पैशाने कुठे पैसा तू एवढा पैसा घेऊन मस्त काही नाही एक मस्त

तुझ्यातला आज खरा माणूस मला दिसला अहो आता पण बाई दिसत होतो फोन केला ना नाही असे आपण पोच करते आमच्या पायात तुझ्या कायत म्हणा अरे तू सामोर काय ठरवला सामोर सामोर काय नाही आता तू काय करायचं तू ठरव फरी आत्ता तू काय ठरवलीस तुला एक गोष्ट विचार कर विचार ना रे वाई विचार नाही विचारत ना विचारू का पाय बाबा जमत असेल विचार आय लाय यू म्हणजे माझ्या मनात होते तुझ्या मनात होते काहीतरी त्याला वाक्य ना आ, ना माझ्या पोटी तेच तुझ्या ओटी तुझ्या पोटी हो माझ्या कॅस चाय <coughs> संताप वाढदिवस आहे त्याचा बार म्हणजे आज मला डान्स करायला आहे जाऊ नको

आता इथे नको काय हो काय रिपोर्ट झाली काय नाही पण काय ना पोलिसांकडे एक वेगळा अधिकार तो म्हणजे आम्ही कुठे तेव्हा कपडे दाखवता की मी स्वतः उघडून बघू नाही नाही संस्था माझे तीन हजार होते त्याला गेला नाही म्हणून पूर्ण पैसे घेऊन आम्ही

अरे इला आता मी बहीण मागले भावाला लग्न नाही बोल वाटत तिक्का गोळा नाही त्या दोघांचाही वापर करून त्या साल्या आगलावीची सारी तिजोरी खाली करते से चला, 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 चला। आता मध्ये कसं घ्यायचंय तो विचार करावा चला लागला आता बघ तुझ्या तिजोरीतली सारी संपत्ती माझ्या कशा कशी घ्यायची चला तयारीला लागा